पंढरपूर येथे धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले आहे. उपोषणाला बसलेल्या 6 जणांपैकी माऊली हळणवर यांची प्रकृती ढासळल्याने त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. धनगर आरक्षणासाठी सुरू केलेल्या आंदोलनाचा आज 9वा दिवस असून दरम्यान उपोषणकर्ते माऊली हळणवर यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.